हा बघा आपला frozen मटार तयार झालेला आहे. यामध्ये कृत्रिम रंग किंवा प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नाही. नमस्कार, मी kavita, Kavita's tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. मटारपासून आपण वर्षभर वेगवेगळे पदार्थ बनवतच असतो, पण मटारचा सीझन थंडीमध्ये 3 ते 4 महिनेच असतो आणि याच काळात तो स्वस्तही मिळतो. इतर वेळी मटार हवा असेल तर बाहेरचा frozen मटार आणावा लागतो आणि तो महाग मिळतो. त्यामुळे आज आपण सोप्या पद्धतीने घरच्या घरी frozen मटार कसा करायचा ते पाहणार आहोत. Frozen मटार आपण जवळजवळ वर्षभर स्टोअर करू शकतो. चला तर पटकन पाहूया हा मटार स्टोअर कसा करायचा. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे. यासाठी मी 2 किलो मटार घेतलेले आहे. बघा हे मटार, आणि मटार ना जरा चांगल्याच क्वालिटीचे घ्या, कारण आपल्याला frozen करून टिकवायचे आहे. यातले जे खराब वगैरे दाणे असेल ना तर ते काढून टाकलेले आहे. गॅसवर इकडे मी पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी व्यवस्थित चांगलं उकळल्यावरच आपल्याला त्यात मटार घालायचे आहे. पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. त्याच्यामध्ये ना मी 2 चमचे साखर घालते. साखरेने ना मटारची चव पण वाढेल आणि कलर पण चांगला राहतो. अगदी 1 चमचाभर मीठ घालते. आता आपण याच्यामध्ये मटार घालूया. हे मटार आपल्याला 2 ते 3 मिनिटच वाफवून घ्यायचे आहे. हे सर्व मटार ना चांगले वाफले ना वरती येतात, तिथपर्यंतच आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. खूप सोपी पद्धत आहे frozen मटार बनवण्याची. जेव्हा सीझन नसतो ना तर मटार बाहेर महाग मिळतात. असे आपण फ्रीझरमध्ये बनवून ठेवले ना तर कधीही आपण यूज करू शकतो पावभाजीला किंवा कोणत्याही मटार पनीर अशा भाज्यांना. मी नेहमीच करून ठेवते असे दरवर्ष 4-5 किलो तरी मटार. बस एक 2 मिनटं फक्त आपल्याला उकळायचे आहे. 3 मिनटं झाले आहे बघा, हे मटार आपल्या छान बॉईल झाले आणि पूर्ण मटार बघा कसे वरती आले आहे ना, समजायचं व्यवस्थित शिजले आपले. गॅस बंद करते मी आता. आणि हे मटार आहे ना एकदम आपल्याला गार पाण्यात टाकायचे आहे, बर्फाच्या पाण्यात टाकायचे आहे. त्यात बघा बर्फ पण टाकून दिलेला आहे, म्हणजे याची कुकिंग प्रोसिजर आहे ना आपल्याला थांबवायची आहे. याच्यामध्ये ना आपल्याला एक 2 ते 3 मिनिटं मटार राहू द्यायचे आहे आणि लगेच मग काढायचे याच्यामधनं, पण थोडे नॉर्मल होऊ द्यायचे आपल्याला. जेव्हा आपण मटार बॉईल केले होते ना गरम पाण्यामध्ये तर पूर्ण वरती आले होते. आता बघा सगळे मटार आपले आता खाली बसलेले आहे. आता मग एका चाळणीमध्ये ना हे मटार काढून घेते मी. किती सोपी पद्धत आहे बा frozen मटार बनवण्याची. एका कपड्यावर ना हे वाटाणे आहे ना आपण थोडेसे सुकवून घेऊया, म्हणजे पाणी आहे ना याच्यामधलं ते सुकलं पाहिजे. पंख्याखाली तुम्ही 10-15 मिनिटं ठेवले तरी चालेल, जे वरचं पाणी आहे ना ते गेलं पाहिजे.
हे पहा, मटार आपले सर्व सुकलेले आहे. आता आपण याला झिपलॉकच्या बॅगमध्ये ना स्टोअर करायला ठेवूया. तुम्ही ना तुमच्याकडे अशी जर पॉलिथिनची पिशवी असेल ना त्यात पण करू शकतो आपण मटार स्टोअर. पण या पिशवीमध्ये जर स्टोअर केले ना, पूर्ण मटार आपण या बॅगमध्ये भरले आणि फ्रीझरमध्ये जर पिशवी ठेवली, जेव्हा यूज करायला आपण ही पिशवी काढतो ना तर त्यावेळेला हे मटार आपल्याला पूर्ण नॉर्मल स्थितीमध्ये आणावं लागतात आणि जेवढे पाहिजे तेवढे यूज करून परत आपण फ्रीझरमध्ये ठेवतो. या प्रोसिजरमध्ये ना हे मटार आपले खराब होऊ शकतात. यापेक्षा अशा झिपलॉकच्या बॅगमध्ये तुम्ही एक सव्वा वाटी असे मटार भरून ठेवले ना तर एका वेळेला तेवढे मटार आपण सहज यूज करू शकतो. तर या बॅगमध्ये जर असे ठेवले तर मटार आपले खराब होणार नाही आणि हायजीन पण चांगले राहणार. त्यामुळे मी झिपलॉकची बॅग यूज करणार आहे. आता आपण हे मटार आहे ना झिपलॉकच्या बॅगमध्ये टाकूया. माझी झिपलॉकची बॅग जरा मोठी असल्यामुळे मी दीड दीड वाटी टाकणार आहे. तुमची जर छोटी असेल तर एक एक वाटी टाकली तरी चालेल. एकदम जास्त पण भरू नका गच्च, त्याच्याने पण मटार आपले खराब होऊ शकतात. आणि हे अशी पॅक करून घ्या तुम्ही व्यवस्थित. हे बघा, असे सर्व मटार आहे ना आपण पॅक करून घेऊया. हे पहा, सर्व मटार मी ना झिपलॉकच्या बॅगमध्ये व्यवस्थित भरलेले आहे. हे आता मी फ्रीझरमध्ये ठेवणार आहे. हे या पद्धतीने तुम्ही जर मटार frozen करून घेतले ना तर तुमचे वर्षभर टिकतात, चांगले राहतात. कशालाही आपण यूज करू शकतो हे मटार.
हा बघा, आपला frozen मटार तयार झालेला आहे. यामध्ये कृत्रिम रंग किंवा प्रिझर्वेटिव्हचा वापर केलेला नाही. तुम्ही यावर्षी या पद्धतीने मटार नक्की स्टोअर करून ठेवा.